नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम आपण ऐकूया पाकिस्तानचे पंतप्रधान अर्थात Shehbaz Sharif यांचं हे एक भाषण, म्हणजे अर्थात पत्रकारांसमोर त्यांनी आपलं जे काही निवेदन आहे ते सादर केलं. आणि त्याचबरोबर पाकिस्तानचे आणखी एक मंत्री ज्यांचं नाव तरार आहे, त्यांनीसुद्धा एका पत्रकाराला दिलेल्या मुलाखतीमध्ये काय म्हटलं ते आपण ऐकूया.
दुश्मन के फौजी अड्डे, असलहे के अंबार और एयर बेसेस देखते ही देखते सब खंडरात बन गए. उनके राफेल हमारे शाहीनों के निशाने पर आए और अल्लाह के फजल से फेल हो गए.
खान वेस्ट के अंदर और अल्हम्दुलिल्लाह अल्लाह ताला के फजल से अल्लाह अकबर और पाकिस्तान जिंदाबाद, अफवाज पाकिस्तान जिंदाबाद, कि जिस जोश, जज्बे, बहादुरी, दलेरी के साथ इनको मुंह की खानी पड़ी है और अफवाज पाकिस्तान ने इनका बिल्कुल जो होता है ना वो हर परखच्चे उड़ा दिए इनके. और वो ये कह रहे हैं की हमारी ना सिर्फ डिफेंस इक्विपमेंट, हमारे रडार, हमारे ब्राह्मोस जो मिसाइल थे वो मिसाइल का डिपो उड़ चुका है, उनकी मुतअद्दिद एयर बेसेस उड़ चुकी।
या दोघांनी ही जी काही विधाने केलेली आहेत ही ऐकल्यानंतर हसावं की रडावं असा प्रश्न अर्थातच आपल्या सगळ्यांनाच पडतो. म्हणजे ही काही दोन्ही सामान्य व्यक्ती नाही आहेत. एकतर शरीफ हे पाकिस्तानचे पंतप्रधान आहेत, त्यानंतर तरार जे आहेत ते मंत्री आहेत. म्हणजे दोन्ही व्यक्ती ज्या आहेत त्या एका देशाच्या महत्त्वाच्या पदांवर बसलेल्या व्यक्ती आहेत. शरीफ तर पंतप्रधानच आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून अशी वक्तव्य जी आहेत ती अपेक्षित नाहीत. पण पाकिस्तानची जुनी खोड आहे की खोटं बोलायचं सातत्याने. अगदी जग सगळं बघत असलं, जगाला सगळ्यांना माहिती असलं तरी वारंवार ते खोटं बोलत राहायचं. ही पाकिस्तानची एक प्रवृत्ती आहे पहिल्यापासूनची. पाठीत खंजीर खुपसणं, खोटं बोलणं, हे सगळे जे गुण आहेत हे पाकिस्तानचे आहेत, हे वारंवार अनेक उदाहरणांमधून आपल्याला पाहायला मिळालेले. त्यामुळे Shehbaz Sharif यांचं विधान किंवा तरार यांचं विधान याच्यामध्ये हे ऐकल्यानंतर आपल्याला निश्चितपणे खात्री पटते की बरोबर बोलतायत, कारण त्यांनाच ते शोभून दिसतं त्यांनी असं विधान करणं. पण Shehbaz Sharif यांच्यासारखा एक पंतप्रधान पत्रकारांसमोर असं बेमालूम खोटं बोलतो आणि त्याला कोणी प्रश्न विचारतं की नाही हे माहिती नाही या संदर्भामध्ये. पण अख्ख्या जगाने आज हे काही गेले काही दिवस भारत आणि पाकिस्तानचा जो संघर्ष सुरू आहे तो सगळ्या जगाने पाहिलेला आहे. त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्याचे सगळे पुरावे उपलब्ध आहेत. स्वतः पाकिस्तानने अनेक ठिकाणी ते मान्य केलेले आहे त्यांच्या पत्रकार परिषदांमधून. त्यामुळे या ठिकाणी खोटं आहे असं काहीच नाहीये, कुठे लपून राहिलेलं आहे, कोणी सांगितलेलं नाहीये असं अजिबात नाही. म्हणजे सगळ्या जगाला माहिती झालंय की या संघर्षामधला काय निष्कर्ष निघतो, काय त्या ठिकाणी या दोन देशांमध्ये जो काही युद्धासारखा प्रसंग ओढवला होता त्याच्यातून काय काय घडलं हे सगळ्या लोकांना माहिती आहे. भारतातल्याही लोकांना माहिती आहे आणि पाकिस्तानातल्याही लोकांना माहिती. पहलगाम इथे जी घटना घडली त्यानंतर भारताने ठरवलं की याच्यामध्ये पाकिस्तानचा सहभाग आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला याचा धडा शिकवायचा आणि त्या पद्धतीने तो धडा शिकवला गेला. आपण पाहिलं की पाकव्याप्त काश्मीर असेल किंवा पाकिस्तान असेल त्या ठिकाणचे जवळपास 9 अशी दहशतवादी केंद्र किंवा तळ भारताने उद्ध्वस्त केले. त्यासाठी 24 क्षेपणास्त्र जी आहे ती डागण्यात आली आणि ही माहिती काय भारताने दिलेली नाही, ही पाकिस्ताननेच कबूल केली की अशा पद्धतीने क्षेपणास्त्र टाकण्यात आलेली आहेत. त्यांचे 11 एअरबेस हे भारताने उद्ध्वस्त केले, त्याचेही सगळे व्हिडिओ उपलब्ध आहेत. त्याच्यावर कशी क्षेपणास्त्र टाकण्यात आली, कसे ते उद्ध्वस्त झालेले, कसे मोठमोठे खड्डे तिथे पडलेले आहेत, त्या सगळ्या खाणाखुणा लोकांनी पाहिलेल्या आहेत. तिकडच्या ज्या डिफेन्स सिस्टीम ज्या होत्या, यंत्रणा ज्या होत्या त्या पण आपण उद्ध्वस्त केल्या. लाहोरमध्ये असेल किंवा कराचीमध्ये असेल, या पण उद्ध्वस्त केलेलं आहे. त्यांचे जे दहशतवादी मारले गेले, ज्या दहशतवादी तळांवर आपण हल्ला केला त्याच्यात अनेक दहशतवादी मारले गेले. त्या दहशतवाद्यांना सलामी द्यायला कोण होते? हेच पाकिस्तानचे सगळे अधिकारी होते, हेच पाकिस्तान सरकारमध्ये असलेले लोक तिथे होते. भलेही त्यांनी सांगितलं असेल की नाही त्यात सर्वसामान्य लोक मारले गेले आणि त्यांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करायला आलो होतो, पण ते सर्वसामान्य लोकांसाठी नाही. सर्वसामान्य लोकांवर कुठे पाकिस्तानचा झेंडा जो आहे तो मृतदेहावर कुठे ठेवतात? पण हे अतिरेकीच होते, हे सगळ्या जगाला माहिती आहे. आता या सगळ्या एवढ्या घटना घडल्या, जवळपास 300 ते 400 ड्रोन जे आहेत ते भारतावर पाठवण्यात आले, टाकण्यात आले आणि ते सगळे भारताने उद्ध्वस्त केले. अनेक मिसाईल ज्या आहेत त्या उद्ध्वस्त केल्या पाकिस्तानकडून टाकण्यात आलेल्या, त्यांची जेट्स जे आहेत ती पाडण्यात आलेली आहेत. हे सगळं जगाला माहिती आहे, सगळ्या बातम्यांमधूनही आलं, सगळं पाकिस्ताननेही कबूल केलं, त्याचे पुरावे व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलेले आहेत.
म्हणजे याचा अर्थ पाकिस्तानला भारताने चांगला Danka दिला हे वारंवार दिसतं. उलट पाकिस्तानने जे काही प्रयत्न केले, ड्रोन टाकण्याचा किंवा मिसाईल टाकण्याचा, क्षेपणास्त्र डागण्याचा प्रयत्न केला, त्याच्यात भारताचं जे आहे ते नुकसान झालेलं नाही. भारताचं फार कमी नुकसान झालं. उलट त्यांनी भारतातल्या सर्वसामान्य नागरिकांच्या घरांवर हल्ले केले, गोळीबार केला, तोफ गोळे डागले, त्यांच्या घरांचं नुकसान केलं. अनेक लोक, जवळपास 15 ते 16 लोक मारले गेले त्याच्यामध्ये. सर्वसामान्य लोकांना मारण्यात पाकिस्तान पुढे आहे हे दिसून आलं त्याच्यात. पण लष्कराशी लढताना पाकिस्तानला कसं बॅकफुटवर जावं लागलं आणि कसं प्रचंड नुकसान सहन करावं लागलं हे आपण पाहिलं. आणि वारंवार सांगितलंच जात होतं की पाकिस्तानकडे जवळपास 4 ते 5 दिवस ते फक्त लढू शकतात कुठल्याही देशाशी, एवढाच दारुगोळा त्यांच्याकडे आहे, एवढाच त्यांच्याकडे सगळं सामुग्री जी आहे, युद्ध सामुग्री, ही तेवढीच शिल्लक राहिलेली आहे. त्याच्या पलीकडे ते काही करू शकत नाहीत. हाच पाकिस्तान आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे कटोरा घेऊन उभा राहिला, की आम्हाला कर्ज द्या. ते काय कर्ज पाकिस्तानच्या विकासासाठी, पाकिस्तानला समृद्धीकडे नेण्यासाठी अजिबात नाहीये. आज पैसाच नाहीये, देश चालवायचा तर त्यासाठी कर्ज घ्यावं लागतंय, अशी अवस्था पाकिस्तानची आहे. आणि हे सगळ्या जगाला माहिती आहे. मग हे सगळं एवढ्या गोष्टी माहिती असताना, त्याचे पुरावे असताना, व्हिडिओचे पुरावे आहेत, लेखी पुरावे आहेत, समोर दिसतंय, स्वतः पत्रकार परिषदांमध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि हे सगळं असताना सुद्धा पाकिस्तानचे पंतप्रधान काय सांगतात, तसं काही झालंच नाही, किंबहुना भारतानेच शरणागती पत्करलेली आमच्या समोर, भारताचेच आम्ही एअरबेस उद्ध्वस्त केली, भारताचंच राफेल जे जेट आहे ते आम्ही पाडलं. हे कोण सांगतंय? त्यांचे पंतप्रधान सांगतायत. आता हे बघितल्यानंतर सगळ्यांना हसू येतच आहे, पण शेवटी मांजराला असं वाटतं की आपण डोळे मिटले म्हणजे आपल्याकडे कोणीच पाहत नाही, तसं Shehbaz Sharif यांना वाटतंय की आपण जे काय बोलतोय ते सगळ्यांना पटतंय, खरंच वाटतंय त्यांना. पण सगळं जग जे ते हसतंय तरार आणि शरीफ यांच्यावर. यांचं खरं तर नाव शरीफ कसं काय ठेवलंय माहिती नाही, हे बदमाशच आहेत, अशा पद्धतीने वक्तव्य करतायत. एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा आम्हीच कसे जिंकलो, आम्हीच विजयी ठरलेलो आहोत. त्यामुळे भारताने शरणागती पत्करली, भारताने गुडघे टेकले, माफी मागितली आमची, नाक घासलं आमच्या समोर, आणि म्हणून शेवटी आम्हाला शस्त्रसंधी करावी लागली असं सांगण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली. शस्त्रसंधी जी आहे ती त्यासाठीच करावी लागली की ह्यांनीच भारताला फोन केला दुपारी आणि त्यात काय सांगितलंय अजून स्पष्ट झालेलं नाही, ते कदाचित येणारही नाही समोर. पण त्यांनी फोन केला याचा अर्थ स्पष्ट आहे की बाबा आता आम्हाला माफ करा, आता यापुढे काय आम्ही लढू शकत नाही. कारण इतके सगळे प्रयत्न केले, सगळे चिनी जेट्स वापरले, चिनी सगळी युद्धसामुग्री वापरली, सगळी फेल गेली. एकही अशी यंत्रणा पाकिस्तानची उपयोगाला आली नाही की ज्याच्यामुळे भारताला कुठे नुकसान सहन करावं लागेल. सगळंच फुकट गेलं. आणि आपल्याकडे काही नाहीये, आपल्यामध्ये युद्ध करण्याची क्षमता नाहीये, आपल्याकडे तंत्र नाहीये, तंत्रज्ञान सुद्धा नाहीये, युद्ध सामुग्रीसाठी आवश्यक गोष्टी नाहीत आपल्याकडे. हे सगळं अवघ्या जगाने बघितलं आणि तरी देखील निर्लज्जपणे हे पंतप्रधान आणि त्यांचे मंत्री काय सांगतात, तर आम्ही यशस्वी ठरलो, मुठी आवळून जयघोष करतायत ते. आणि अर्थात ते असं करणारच, याचं कारण त्यांना माहिती आहे, पाकिस्तानामधली सुद्धा मोठ्या प्रमाणावरची जनता जी आहे त्यांना माहिती आहे की यांची हार झालेली आहे, पण कोणी बोलणार नाहीये तिथे. पण निदान भारतातल्या लोकांनी तरी, म्हणजे जे भाजपाचे असतील ते तर निश्चितपणे आनंद साजरा करतायत याच्यामध्ये की भारताने एक प्रकारे यश मिळवलं, भारतीय लष्कराला या ठिकाणी श्रेय द्यायलाच पाहिजे त्यासाठी. तिन्ही दलांनी ज्या पद्धतीने अचूकपणे काम केलं त्याबद्दल त्यांना श्रेय द्यावंच लागेल, पण त्यांना तरी द्याल की नाही श्रेय. त्यावेळेला भारतातले कोणी जे कोणी विरोधी पक्षातले लोक आहेत विशेषतः, कारण जे सत्ताधारी आहेत ते तर कौतुक करणारच आहेत मोदींचं, लष्कराचं, म्हणजे विरोधी पक्षातले आहेत त्यांनी तरी Shehbaz Sharif यांच्याबद्दल काहीतरी बोललं पाहिजे की नाही, की तुम्ही खोटं बोलताय, आम्ही यश मिळवलेलं आहे, आमच्या लष्कराने यश मिळवलंय, आमच्या लष्कराने Danka दिलेला आहे तुम्हाला. पण तेही बोलत नाहीत, कारण ते बोलायचं कसं? यश मिळालं असं बोलणं याचा अर्थ मोदींना आपोआपच श्रेय जातं, त्यापेक्षा गप्प बसलेलं बरं. आणि हे सगळी बाब या पाकिस्तानांना चांगली माहिती झालेली आहे. ज्या वेळेला पहलगामचा हल्ला झाला त्यावेळेला आपण एकत्र आहोत हे दाखवण्यापेक्षा केंद्र सरकार कसं फेल ठरलेलं आहे, कसे सगळे दोष आहेत सुरक्षा यंत्रणेमध्ये, हे सगळं कसं जाणीवपूर्वक घडवण्यातच आलेलं आहे, निवडणुका जिंकण्यासाठी कसं केलेलं आहे, हे आपले सगळे विरोधक बोलत होते आणि ते या पाकिस्तान्यांच्या पथ्यावरच पडलं. त्यांच्यातल्या अनेक जणांनी यांचेच व्हिडिओ वापरून भारताची कशी बदनामी करता येईल हे पाहिलं सोशल मीडियावर. मग वडेट्टीवार असतील, संजय राऊत असतील, ह्या लोकांनी कधी आपण बाबा एक देशाच्या पाठीशी उभं राहायला पाहिजे अशी भूमिका घेतली नाही.
आणि त्याच्यामुळे पाकिस्तानाने चांगलं माहिती आहे की आपल्याला आपण हे किती खोटं बोललो तरी आपल्याला कोणी विरोध करणार नाही, पाकिस्तानमधनं करणार नाहीतच, पण भारतातलेही लोक जे आहेत तेही विरोध करणार नाहीत, ते गप्प बसून राहतील. कारण का त्यांना श्रेय द्यायचं नाहीये, मोदींना द्यायचं नाही, लष्करालाही मिळू नये असं वाटतं त्यांना. कारण ते मिळालं तर अर्थातच त्यांची लोकप्रियता वाढेल, त्यांना प्रसिद्धी मिळेल, लोक कौतुक करतील, हे त्यांना कसं बघवणार आहे. म्हणून ते विरोधी पक्ष जे आहेत ते एक श्रेय देण्याचं काम करणारच नाहीत. आणि त्यामुळे आपण बिनधास्त खोटं बोलूया की आम्हीच जिंकलेलो आहोत, भारतानेच गुडघे टेकलेले आहेत. आणि आता आपण पाहिलं शस्त्रसंधी झाली त्यावेळेला लगेच आपल्या इकडचे पुरोगामी, विचारवंत, बुद्धिवंत यांना प्रचंड आनंद झाला. त्याचा आनंद याचा नव्हता की युद्ध थांबलं काही काळासाठी, तर आनंद हा होता की कुठेतरी POK जिंकण्याच्या किंवा एक जोरदार असं प्रत्युत्तर पाकिस्तानला देण्याची जो काही इशारा मोदींनी दिला होता तो काय पूर्ण होणार नाही असं त्यांनी अर्थ काढलेला आहे त्याचा. अजून पुढे बरंच काय व्हायचंय, पण शस्त्रसंधी झाल्यावर सगळे पुरोगामी, विचारवंत, बुद्धिवंत बिळातून बाहेर आले. आता इतके दिवस ही कारवाई होत होती, जबरदस्त आपल्या सैन्याने प्रत्युत्तर दिलं होतं, दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते, आपल्या ज्या काही यंत्रणा आहेत आकाश सारखी असेल, S-400 सारखी असेल, यांनी जबरदस्त कामगिरी केली होती. त्यावेळेला कोणीतरी कौतुक करताना दिसलं होतं का? कोणी कौतुक करताना दिसलं नाही. पण शस्त्रसंधी झाल्यावर चला आता आपल्याला टिंगल उडवायला मिळेल, टवाळकी करता येईल म्हणून सगळे बाहेर आले. आणि हे सगळं या शत्रू देशांना पूर्णपणे माहिती आहे की भारतामध्येच असे शत्रू आहेत, जे देशाचे शत्रू आहेत, देशाच्या विरोधात बोलायलाही ते मागे पुढे बघत नाहीत. आणि त्यामुळे पाकिस्तानचे पंतप्रधान शरीफ हे बिनधास्त खोटं बोलतात, कारण त्यांना माहिती आहे याला कोणीच विरोध करणार नाही. भारताकडूनही अनेक लोक त्याला विरोध करणार नाहीत, सत्ताधारी त्याला निश्चितपणे टीका करतील किंवा मोदींचं कौतुक करतील सत्ताधारी, पण विरोधक जे आहेत ते मोदींचं कौतुक करणार नाहीतच, पण आपल्यावर सुद्धा टीका करणार नाहीत. त्यातून या सगळ्या शत्रू पक्षाचं बळ जे आहे ते वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे शरीफ जे आहेत हे खरे बदमाश आहेत, पण असे बदमाश जे ते भारतामध्ये सुद्धा आहेत हे याच्यातून दिसून येतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.